नमस्कार शेतकरी बंधूंनो, आयडियल फाउंडेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण भाजीपाला शेतीमध्ये कशा पद्धतीने नवीन नवीन बदल होतात, जे लागण करत असताना मल्चिंग पेपरचा वापर बरेचसे शेतकरी करतात, पण उन्हाळ्या टेम्परेचरमध्ये आपण आज ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, ज्या ठिकाणी शिमला मिरचीची लागवड या ठिकाणी झालेली आहे, उन्हापासून संरक्षण करण्याच्या दृष्टीनं आपण या शेतीमध्ये त्या रोपांना ओपन कप हे आपण रोपांना टाकून घेतोय. याच्यामध्ये जर बघितलं तर ओपन कप टाकण्यापाठीमागचं मेन कारण जर बघितलं तर पेपर गरम झाल्यानंतर पेपरमधून येणारी जी गरम वाफ आहे किंवा आर्द्रतायुक्त जी हवा येते त्या हवेमुळं बऱ्याचशा ठिकाणी जी रोपाची काडी आहे ती काडी त्या ठिकाणी सुकली जाते आणि परिणामी रोप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सेट होत नाही. आणि म्हणून शेडनेट जरी असेल तरीसुद्धा 35 ते 40 डिग्री टेम्परेचरमध्ये रोपं आपल्याला चांगल्या पद्धतीने सेट करून घ्यायचं असेल तर हे काम चालू आपण बघतोय की ज्या ठिकाणी रोपांना आपण कप लावून घेतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने कप घातल्यानंतर रोपं सेट होतात. काडी लहान असेल तरीसुद्धा काडी ती चांगल्या पद्धतीने रोप सेट होण्याच्या दृष्टीने आपल्याला चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला दिसून येऊ शकतो. धन्यवाद.